इचलकरंजी येथे वधूवर पालक मेळावा आयोजित करण्यासाठी शासनाने सेवाभावी संस्थांना पुढाकार देऊन सहकार्य केल्यास समाजातील समस्या सुटण्यास मदत होईल, असं मत प्रदीप कांबळे यांनी व्यक्त केलं. सम्राट चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं बौद्ध वधूवर पालक मेळावा समाजवादी प्रबोधिनी इचलकरंजी येथे आयोजित केला होता. यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नागेश यादव हे होते. कांबळे पुढे म्हणाले की सम्राट चॅरिटेबल ट्रस्ट चांगली नावाजलेली संस्था असून या संस्थेत नोंदणी झालेल्या वधूवरांचा संसार चांगला झाला असल्याचे त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं. यादव म्हणाले की सम्राट चॅरिटेबल संस्थेने व्यापक काम उभे करून सहभाग नोंदवण्यासाठी प्रयत्न करावे. आम्ही त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहत असल्याचं सांगितलं. प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात सुदर्शन कांबळे, मंगला कांबळे, लक्ष्मण क्षीरसागर, मारुती कांबळे, रेखा जाधव, इंदुबाई कांबळे, अजिंक्य पागनीस, सुनील सगरे हे उपस्थित होते. प्रास्ताविक आभार विश्वास कांबळे यांनी मानलं.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.